मित्रांनो, सप्रेम जय भीम. आपण पाहत आहोत लोकशाहीचे प्रथम प्रवर्तक भगवान बुद्ध. भगवान बुद्धांनी समाजातील विषमता पूर्णपणे नष्ट करून समतेचे बीज पेरले आणि जगात समतेचा महावृक्ष झपाट्याने बहरून आला. भगवान बुद्धांच्या छत्रछायेतच लोकशाहीचे पल्लवन आणि पुष्पन झाले. त्यांनी आपल्या संघातील श्रमण भिक्खूगण यांना स्वातंत्र्य, समता आणि बंधुता बहाल करून समग्र लोकशाहीचे बीज पेरले. प्रखर जातीभेदाने पोखरून गेलेली सामाजिक व्यवस्था आणि चातुर्वर्ण व्यवस्थेच्या भूताने झपाटून गेलेली ब्राह्मणी व्यवस्था ही बुद्धांच्या उदार शिकवणीपुढे शरणागत गेली. पुढे हीच शिकवण स्वातंत्र्य, समता आणि बंधुता सम्राट अशोक यांच्या बौद्ध धर्माच्या भरभराटीच्या काळात देश विदेशात पसरली. संपूर्ण जगात बौद्ध धर्मावलंबी यांची फळी निर्माण झाली आणि त्यातूनच फ्रेंच राज्यक्रांतीचा उदय झाला. बलाढ्य राष्ट्र अमेरिकेने याच त्रयीचा स्वीकार करून लोकशाहीचा प्रशस्त मार्ग अवलंबला.